नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांची माहिती घेत असतो. त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 4194 कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या तांत्रिक अडचणी या महा IT व महसूल विभागाच्या साह्याने तात्काळ सोडवून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 10 सप्टेंबरपर्यंत अर्थसहाय्य थेट वितरित करण्याचे निर्देश कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सोमवारी बैठकीत दिलेले आहेत. सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वाटप करण्यात येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित करण्यात आलेली होती. यावेळी कृषी विभागाच्या सचिव जयश्री भोज, कृषी आयुक्त रवींद्र बिनवडे, कृषी संचालक विजयकुमार आवटे, माहिती व तंत्रज्ञान विभागाचे अधिकारी आणि कृषी विभागाचे संबंधित अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. यावेळी सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी म्हणजे 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 10,000 रुपये व 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये 5,000, 2 हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य मंजूर करण्यात आलेलं आहे. यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1548 कोटी रुपये, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2446 कोटी रुपये, एकूण 4194 कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आलेलं आहे. खरीप हंगाम 2023च्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मंजूर अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती 30 ऑगस्ट 2024 रोजी शासनाने जाहीर केली. मागील वर्षी नैसर्गिक असमतोलामुळे राज्यभरातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे उत्पादन तर दुष्काळानंतर भाव पडल्याने विक्रीमध्ये असे नुकसान झालेले होते. त्यावर उपाय म्हणून लोकसभा निवडणूक लागण्याच्या अगोदरच धनंजय मुंडे यांनी 2023 साली सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 अनुदान देण्याची मागणी केली होती. त्यानुसार नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पात यासाठी निधीची तरतूद करण्यात आली. आता येत्या 10 तारखेपर्यंत म्हणजे 10 सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. त्याच्यामुळं आपल्या खातं जर बँकशी लिंक नसेल किंवा आधारशी लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्यावं, कारण गतवर्षी खरीपातील कापूस व सोयाबीन शेतकऱ्यांना या ठिकाणी यावर्षी अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. त्याच्यामुळं आपल्या आजूबाजूला असलेल्या सर्व शेतकऱ्यांना ही माहिती व्हावी या अनुषंगानं हा व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.